नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर
महाराणा प्रताप उद्यानमध्ये अश्वरोड पुतळा झाला. ते अशा ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या. त्या गोष्टीतून आम्हाला या कामाची प्रेरणा मिळालेली आहे. काही समाजाच्या मागण्या आम्ही मान्य करू. तसंच आम्ही ह्या जनतेकडून यासाठी आम्ही पैसे घेणार नाही, यासाठी सामान्य जनतेकडून वर्गणी करणार नाही. आम्ही स्टेजवर बसलेलो आहे आणि आणखी काही आमचे आहेत बंधू, ते 5 पासून 10 पर्यंत, 50, 25,000 पर्यंत स्वतः खर्च करणार आहे. यामध्ये म्हणजे आमचं याच्यात आणि आमचं नाव सुद्धा याच्यात येणार नाही आणि आम्ही आमची एवढी देणगी दिली असं सुद्धा कुठे सांगणार नाही. म्हणजे निस्वार्थीपणे आणि असं जो निस्वार्थीपणे सेवा करतो समाजाची आणि त्याच्या मागेच लोक राहतात. आणि आम्ही हेच ठरवलेलं आहे, याच्यामध्ये कोणीच नाव घेण्याचं काही नाही. आता पत्रकार परिषद आहे म्हणून तुमच्यापर्यंत आता आम्ही असं याच्यात आलेलो नाही. तर जास्त बोलत नाही, फक्त तुम्ही आमच्या याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
आलेल्या सर्व पत्रकार बंधूंना परदेशी राजपूत समाज बांधवांच्या वतीने मी सर्वप्रथम स्वागत करतो. राजपूत परदेशी समाजाचा हा पहिला दसरा मेळावा. आता तुमचं म्हणणं असेल की तुम्ही दसरा मेळावा कशासाठी घेता? महाराष्ट्रामध्ये हा समाज पूर्ण जिल्ह्यांमध्ये राहतो. समाजाच्या सामाजिक प्रश्न असतील, समाजाचे शैक्षणिक प्रश्न असतील, समाजाचे आर्थिक प्रश्न असतील आणि अजून इतर काही प्रश्न असतील, या प्रश्नांच्या संदर्भाने वाचा फोडण्यासाठी एक स्टेज, हा एक दिवस वर्षातून आम्ही नक्की केलेला आहे. तुमचा एक दुसरा प्रश्न असेल की बाबा तुम्ही म्हैसमाळच का निवडलं? त्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राला हे सेंट्रलचा भाग पडतो, हा सेंट्रल भाग आहे नंबर 1. आणि नंबर 2, जी गिरजा माता आहे हे आमच्या समाजाचं कुलदैवत आहे. अनेक समाज बांधव त्या ठिकाणी आमची पूजा अर्चा करतात आणि त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी नवस सुद्धा त्या गिरजा माताला त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून गिरजा माता हे पवित्र ठिकाणी आमच्या समाजाचा मेळावा घ्यावा असं सर्व समाज बांधवांनी एकत्रितरित्या ठरलं आणि हा समाज मेळावा त्या ठिकाणी घेण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. हा मेळावा आत्ताच आमच्या आयोजन समितीच्या सदस्यांनी सांगितलं की कोणत्याही पक्षाचा काहीही संबंध नसलेला एक प्युअरली सामाजिक मेळावा आहे. समाजातील विविध घटकात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते हे एकत्र येऊन या ठिकाणी स्वखर्चाने हा मेळावा या ठिकाणी संपन्न दरवर्षी करणार आहे. त्यापैकी हा पहिलं वर्ष त्या मेळाव्याचं आहे. या मेळाव्यामध्ये आमच्या ज्या प्रलंबित मागण्या मागच्या 2023मध्ये 14 मे 2023 रोजी आम्ही 14 समाजाच्या मागण्यास महाराष्ट्र शासनाकडे दिल्या होत्या. त्यापैकी पहिली महत्वाची मागणी म्हणजे महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन झालेलं आहे. परंतु ते महामंडळ स्थापन झालं, परंतु त्याला जे आर्थिक तरतूद केलेली आहे अतिशय कमी केलेली आहे. ह्या आणि अशा स्वरूपाच्या अनेक मागण्या अजून प्रलंबित आहेत. ह्या मागण्या आम्ही ह्या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून सरकारला त्या ठिकाणी देणार आहोत. आणि यासाठी हा केवळ सामाजिक आमच्या समाजाच्या सामाजिक प्रश्न त्या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचण्याचा माध्यम म्हणून हा आमचा समाजाचा मेळावा या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी या मेळाव्याच्या बातमीला प्रसिद्धी द्यावी असं आयोजन समितीच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. मी प्राध्यापक डॉक्टर भगवंत सिंग डोभाळ, मी बारवाले महाविद्यालय जालना इथं आहे आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतो. धन्यवाद.